नव नागपंचमी आली आता. नागपंचमी आपल्या भागात काय नागपंचमी असते सोडा करे, तर आपल्याकडे फेमस नाद निराळा बत्तीसशिराळा. बत्तीस शिराळा नागपंचमी काय बघतात? ए, ढगात लाइटिंग थप्प्या म्हणा जावे त्या आया आया आई नजर पोचत नाही एवढीवर ढगात लाईट. आणि काय आता नवीन आलाय ट्रेंड, झापूक चुपूक झापूक चुपूक, ब्रँड ओ ब्रँड. आपल्याकडे नागपंचमी करते की होय. एखादे क- नाग नागाचं आलं की नाही सरूड बिरूड घरात आलं की दांडके घेऊन सात आठ जण बाप आहे, त्याला सोडाय ना धर, इकडं आले तिकडं आले मारत्यात. तसं तिथं काय करीत नाही. ती मध्ये काय म्हणत होती ती अं, नागाचं दात काढत्यात. माऊली त्यांचं पहिल्यापासून परंपरा चालत आलेली आहे ती. वय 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 ती घेत्यात, नागाला पूजत्यात, त्याची मनोभावी पूजा करत्यात आणि त्याला नेऊन परत जंगलात सोडत्यात. होय, त्यामुळे आता नागपंचमीला बत्तीस वेळा जायला लागते. जाळ आणि दूर संगतच. हा, झापक चुपक झापक चुपक बघायला जायला लागते.